रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी लक्ष्मी कॉलनी, छत्रपती संभाजीनगरमधून दिव्य ज्ञान प्रसारक वारकरी मंडळ चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष भागनाथ महाराज बोर्डे आखेगावकर नवीन वर्षाच्या 2026 आपणास सुखाचे, समाधानाचे, ऐश्वर्य, आनंदाचे, आरोग्याचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि महाराष्ट्रातील सर्व भाविक भक्त व माझे यूट्यूबवर बघणारे भक्त, स्टेटस पाहणारे भक्त यांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला मी इथंच पूर्ण विराम देतो. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.